बदलापुरात दोन अल्पवयीन विद्यार्थिनींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ बदलापूर रेल्वे स्थानकात झालेल्या आंदोलनाचा फटका हा मध्य रेल्वेच्या वाहतुकीलाही बसला. त्यामुळे दिवसभरात मध्य रेल्वेच्या चाळीसहून अधिक लोकल या अंबरनाथ ते कर्जत आणि खोपोली या अंतरादरम्यान रद्द करण्याची वेळ आली होती. तसंच मध्य रेल्वेच्या पंधरा मेल आणि एक्सप्रेस या कल्याणहून दिवा पनवेल मार्गे कर्जतच्या दिशेनं वळवण्यात आला. सकाळी दहाच्या सुमारास रखडलेली मध्य रेल्वेची वाहतूक अखेर नऊ तासांनी पुन्हा सुरू झाली. संध्याकाळी सातच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं धावणारी पहिली जलद लोकल ही बदलापूर स्थानकावर आली. पाहूयात आमचा प्रतिनिधी सूरज सावंतनं ती लोकल जेव्हा आली त्यावेळी घेतलेला मध्य रेल्वेच्या लोकल वाहतुकीचा आढावा.
तब्बल आठ तासाच्या एकूणच आंदोलनानंतर बदलापूर रेल्वे स्थानकांवरती पहिली लोकल ही धावत असल्याचं पाहायला मिळत आहे. सी एस एम टीला जाणारी सात वाजताची ही जलद लोकल आहे, बारा डिब्बांची आहे आणि आ तब्बल नऊ तास या ठिकाणी आंदोलन झालं, त्यामुळे रेल्वे प्रशासनाचा एकूणच रेल्वेच्या वेळापत्रकावरती याचा फ-, फटका पडल्याचं पाहायला मिळतंय आणि तब्बल नऊ तासानंतर पहिली लोकल ही या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्थानकाहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल या ठिकाणी रवाना होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी आता रेल्वे सेवा ही बदलापूरहून सी एस टी दरम्यान सुरळीत सुरू झाली असल्याची माहिती ही रेल्वे प्रशासनाकडनं देण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयस्वालसह मी सूरज सावंत, ABP Majha, बदलापूर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.